बाळूमामा ट्रस्टकडून 3.5 कोटींची बेकायदेशीर निविदा, कोल्हापूर जिल्हाधिकाऱ्यांचे चौकशीचे आदेश, परस्पर खासगी कंपनीला काम. आदमापूर तालुका भुदरगड येथील सद्गुरू श्री बाळूमामा देवस्थान ट्रस्टच्या वतीने सभामंडप आणि स्वच्छतागृहाचे 3.5 कोटींचे काम हे बेकायदेशीररित्या खासगी कंपनीकडे सोपवून त्याची निविदा प्रसिद्ध केली आहे. धर्मादायच्याच अधिकाऱ्यांकडून झालेल्या या नियमबाह्य कामाबद्दल जिल्हाधिकाऱ्यांनी अति तत्काळ शेरा मारून धर्मादाय उपायुक्त आणि भुदरगड तहसीलदारांना चौकशीचे आदेश दिले आहेत. बाळूमामांच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी सभामंडप आणि स्वच्छतागृह बनवण्यात येणार आहे. त्यासाठी आधी निविदेद्वारे वास्तुविशारद व्यक्तीची नियुक्ती करून त्याच्याकडून आराखडा, ड्रॉइंग, 3D drawing घेऊन त्यानुसार ट्रस्टच्या इंजिनियरने सार्वजनिक बांधकाम विभागाकडून अंदाजपत्र करून त्याला प्रशासकीय मान्यता घेणे आवश्यक असते. हे सगळे टाळून सांगलीतील पिनाका कन्सल्टन्सी सर्व्हिस या प्रोजेक्ट मॅनेजमेंट कंपनीकडे काम सोपवले. त्यांच्या माध्यमातून निविदा भरायची सांगली आणि ती उघडणार आदमापुरात असा वाईवरून साताऱ्याचा प्रकार केल्याने हेतूबद्दल शंका येते. हे कळताच एका भक्ताने धर्मादाय उपायुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केली. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी अतितत्काळ म्हणून धर्मादाय उपायुक्त आणि भुदरगड तहसीलदारांना चौकशीचे आदेश दिले. निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या सूचनानुसार प्रकरण तपासून नियमानुसार योग्य ती कारवाई करावी, याची एक प्रत या कार्यालयाकडे सादर करावी असे आदेश दिले आहेत. या प्रकरणी सद्गुरू बाळूमामा देवस्थान ट्रस्टच्या कार्याध्यक्षा रागिनी खडके यांनी lokvrutta शी बोलताना सांगितले की भुदरगड तहसीलदारांनी मंगळवारी चौकशी लावली आहे. सतीश कमाले यांची आर्किटेक्ट म्हणून नियुक्ती केली आहे. पिनाका हे त्यांच्या फर्मचे नाव आहे. मार्चमधील भंडाऱ्याच्या आधी सभामंडप तयार व्हावा यासाठी निविदेचा कालावधी कमी केला होता. मात्र हेतुपुरस्सर तक्रार केली आहे. निविदा प्रक्रिया बेकायदेशीर नाही, तरीही नव्याने निविदा काढल्या जाणार आहेत.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.